अत्यंत विषम सामाजिक परिस्थितीवर मात करून भारतीय राजकारणात आपले आदरणीय स्थान निर्माण करणे हे केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या बुद्धिवंतांनाच शक्य होते. तत्कालीन परिस्थितीत त्यांच्या जागी दुसरे कोणी असते तर त्यालाही यश आणि आदर मिळवता आला नसता. त्यांच्या व्यक्तिमत्वाच्या या वैशिष्ट्यपूर्ण गुणवत्तेमुळेच ते भारतीय राजकारणातील सर्वोत्तम व्यक्तिमत्व म्हणून प्रस्थापित झालेले आपणास पाहायला मिळतात. असे असले तरी काँग्रेसने त्यांना केवळ दलितांचे नेते म्हणून त्यांचे व्यक्तिमत्व बंदिस्त करण्याचे षडयंत्र रचण्याचे जीवतोड प्रयत्न केले. राष्ट्रीय आणि राष्ट्रवादी नेते म्हणून त्यांची ओळख प्रस्थापित होणे गरजेचे होते, कारण मुस्लिम लीगच्या प्रत्येक अन्यायकारक गोष्टींना त्यांचा विरोध होता. फाळणीबद्दलही त्यांचा राष्ट्रवादी व सकारात्मक दृष्टिकोन होता आणि पाकिस्तानच्या संभाव्य मागणीवरही ते संदिग्ध भूमिका असणाऱ्या काँग्रेसच्या नेत्यांपेक्षा अधिक स्पष्ट होते. तरीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपमानास्पद वागणूक देणे हा जणू काँग्रेसचा अजेंडा होता. काँग्रेसने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने दलित समाजाला दीर्घकाळ गैरफायदा घेतला आणि त्यांना आपले वोटबँक म्हणून सोबत ठेवले. पण सत्य आणि वस्तुस्थिती दलित समाजाला कळताच त्यांनी काँग्रेसबरोबरचे संबंध तोडले. स्वातंत्र्यानंतर सामाजिक जडणघडण आणि जातीविरहित समाजरचनेच्या संकल्पनेच्या आधारावर सामाजिक समता प्रस्थापित करण्याचा संकल्प डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला. परंतु त्यामध्ये सातत्याने काँग्रेसने खोडा घालण्याचा प्रयत्न केला. हे देशातील दलित समाजाला पुरते कळून चुकले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नक्कीच मोठे नेते आहेत, परंतु ते नेहरूंच्या बरोबरचे नेते नव्हते असा अभ्यास काँग्रेसने नेहमीच निर्माण केला होता. त्यामुळे काँग्रेसच्या दृष्टीने बाबासाहेब भारतरत्नासाठी पात्र ठरू शकले नाहीत. काँग्रेसच्या दृष्टीने भारतरत्नाचे सर्व गुण पंडित नेहरूंमध्ये सर्वाधिक होते, मग इंदिरा गांधी आणि राजीव गांधी यांच्यामध्ये होते. परंतु काँग्रेसच्या लेखी बाबासाहेबांमध्ये भारतरत्नाचा एकही गुण नव्हता. हे काँग्रेसच्या कोणत्या मानसिकतेचे निदर्शक नव्हते काय? वास्तविकता बाबासाहेबांना भारतरत्न देण्याची मागणी 1956 पासून पुढे आलेली असली तरी पंडित जवाहरलाल नेहरू पंतप्रधान असताना आणि त्यानंतर इंदिरा गांधी आणि त्यांचे पुत्र राजीव गांधी हे पंतप्रधान असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हा सन्मान दिला पाहिजे असे कधी त्यांना वाटले नाही. त्याचे एकमेव कारण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हा सन्मान मिळाला तर ते आपल्या समकालीन राजकारणात पंडित जवाहरलाल नेहरूंच्या बरोबरीचे नेते म्हणून दिसून येतील, जे कोणत्याही दृष्टीने योग्य ठरणार नाही. खरं तर नियम तयार करणे खूप सोपे असते, परंतु नियमाच्या मार्गावर चालणे खूप कठीण असते. संविधानात सामाजिक समतेची संकल्पना मांडणे अतिशय सोपे आहे, परंतु सामाजिक समतेच्या नावाखाली प्रत्येकाला आपली प्रतिभा प्रदर्शित करण्याची संधी देणे ही एक वेगळी गोष्ट आहे. आदर्श कागदामध्ये बंद राहतात आणि जेव्हा त्यांना व्यावहारिक स्वरूप देण्याची वेळ येते तेव्हा लोक आदर्शाचे काटेकोरपणे रक्षण करतात आणि मग ते स्वतःला हिताच्या गोष्टी करतात. काँग्रेसचा इतिहास हा अशाच प्रकारची मानसिकता प्रकट करणारा इतिहास आहे. बाबासाहेबांवर अन्याय करताना या पक्षाने बाबासाहेबांच्या प्रतिभा आणि प्रतिष्ठा केवळ एक दलित नेता म्हणून संकुचित करण्याचा प्रयत्न केला. स्वातंत्र्यानंतर काँग्रेसने निर्माण केलेली सर्व स्मारके गांधी, नेहरू आणि कुटुंबातील लोकांच्याच नावाने बनवण्यात आली. इतरांना फारच कमी स्थान देण्यात आले. बाबासाहेबांच्या नावाने काँग्रेसने सरकार स्मारक उभारण्याचा निर्णय कधीच घेतला नाही. ही गोष्ट वेगळी आहे की दलित वस्त्यांमध्ये लोकांनी बाबासाहेबांचे अनेक पुतळे उभे केले, पण सरकारी पातळीवर असा कोणताही निर्णय घेण्यात आला नाही. बाबासाहेबांच्या पुतळ्याला कोणत्याही महानगरातील कोणत्याही महानगरपालिकेतर्फे कोणत्याही मोठ्या शहरातील उद्यानात उभारण्याचा मान मिळाला नाही.
म्हणूनच बाबासाहेबांचा पुतळा दिसला तर ही वसाहत दलितांची असेल हे लोकांना समजते. बाबासाहेबांना झोपडपट्टीतील जनतेचे नेते बनवणे हे काँग्रेसचे ध्येय होते. आज काँग्रेस म्हणते की डॉक्टर आंबेडकरांना भाजपने आमच्यापासून हिरावून घेतले आहे, असे सांगून काँग्रेस आपल्या स्वतःच्या कर्तृत्वावर आक्रोश करत आहे. वस्तुस्थिती अशी आहे की डॉक्टर आंबेडकर हे जर पहिले त्यांचे होते आणि ते असताना त्यांनी त्यांना काय दिले, त्यांनी ते स्पष्ट केले पाहिजे.